Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. पक्ष संकटात असताना स्वतःचा विचार न करता पक्षाचा झेंडा हाती घेऊन कार्यकर्त्यांनी काम केलं. पक्ष संघटना संपवण्याचं, यांना विकत घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र इथले कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ राहिले. ज्यांना आम्ही मोठं केलं ते पक्षाच्या विरोधात उभे राहिले. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेतला गेला. पक्ष सोडताना रवींद्र चव्हाण यांच्याकडून घेतलेल्या निधीतून केलेली कामं आपणच केल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे मागच्या चुका पुन्हा होता नये याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल, असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय.
की सातत्याने चर्चेमध्ये असणारा जो मतदारसंघ होता तो म्हणजे आमच्या सावंतवाडी मतदारसंघ होता. आणि ज्या चर्चा होत होत्या त्या चर्चा होत असताना पण आमच्या कार्यकर्त्यांनी या दोन्ही निवडणुकीमध्ये जो परफॉर्मन्स दिलाय त्यासाठी खरंच माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांचं कौतुक करायला पाहिजे. कारण का पक्षाचा कार्यकर्ता जेव्हा निस्वार्थी पद्धतीने काम करतो की काही झालं तरी माझ्या भारतीय जनता पक्षाचा स्वाभिमान टिकवणं हे आमच्या सामान्य कार्यकर्त्यांचं काम आहे. आणि त्या कार्यकर्त्यांनी जेव्हा जेव्हा आमचा पक्ष संकटात होता तेव्हा स्वतःचा विचार न करता पक्षाचा झेंडा हातात घेऊन प्रामाणिक पद्धतीने काम केलं आणि म्हणूनच तुमचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आणि हे काय तुम्हाला नुसतं गोड बोलण्यासाठी बोलत नाही, कारण का आपल्या पाठीवर असंख्य वार झालेले आहेत, स्वकीयांनी वार केले आहेत, पक्ष संघटना संपवण्याचा प्रयत्न केला आहे, सगळ्या पद्धतीचे आमिष देऊन आपल्याला थांबवण्याचा आणि विकत घेण्याचा प्रयत्न तेव्हा झाला. पण या सगळ्याच्या विरोधात जाऊन आमच्या सावंतवाडी मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी जे काही विधानसभा आणि लोकसभामध्ये करून दाखवलं, मला खरंच वाटतं की महाराष्ट्राच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला सगळ्यांकडून प्रेरणा घेतली पाहिजे अशी मला माझी भावना आहे, माझी भावना आहे. कारण का परिस्थिती काय आपल्या बाजूची नव्हती. प्रत्येक जण ज्यांना आपण दूध किंवा ज्यांना आपण मोठं केलं, पाठीवर थाप दिली, तेच लोक उद्या पक्षाच्या विरोधात जेव्हा ऐनवेळी उभं राहतात तेव्हा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं हा प्रश्नचिन्ह असतो. आमच्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य रवी चव्हाण साहेब आपलं काम करत असताना माझा पक्ष वाढला पाहिजे, माझा कमळ चिन्ह वाढलं पाहिजे, घराघरात पोचला पाहिजे, एवढा सुप्त हेतू घेऊन ते आपला पक्ष वाढवत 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 पुढे घेऊन जातात. त्यांनी इकडचा तिकडचा विचार केला नाही, पण त्याच स्वभावाचा गैरफायदा घेऊन असंख्य लोकांनी तेव्हा याद्या बनवून घ्यायचे, विकास कामं करून मागून घ्यायचे आणि जेव्हा पक्ष सोडण्याचा वेळ आले आला तेव्हा ती कामं मीच केली हे सांगून पण मोकळे झाले. या सगळ्या गोष्टी आपण बारकाईने लक्षात ठेवलं पाहिजे प्रभाकरजी, की आता ह्याच्या पुढचा प्रवास या सावंतवाडी मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांबरोबर करत असताना आपण ज्या ह्याच्या अगोदर ज्या चुका केल्या त्या परत होता कामा नये ह्याची पण काळजी आपण सगळ्या जणांनी खरं म्हणलं तर घेतली पाहिजे. नाही तर परत परत आपण त्याच चुका करत राहिलो तर मग कार्यकर्त्यांचे संयम तुटणार. कार्यकर्ता पण विचार करणार आहे, बाबा मी राब राब राबतो, गावामध्ये संघटना वाढवतो, दुश्मनी घेतो, स्वतःच्या कुटुंबाची चर्चा पर्वा करत नाही, माझा पक्ष वाढला पाहिजे, पक्षाचे कार्यक्रम घराघरात पोचले पाहिजे, म्हणून ज्यांच्या बरोबर पक्ष आम्हाला काम करायला सांगतो त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो. आणि ऐन वेळी तेच अगर बाजूला जाऊन दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन आमच्याच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अगर उभं राहत असतील तर मग एवढे वर्ष जे त्यांना जी ताकद दिली, निधी दिली, त्याचा नेमकं हिशोब कोण लावणार याच्याही बद्दल आपण लोकांनी विचार करायला पाहिजे. आणि त्या चुका परत होता कामा नये यावर लक्ष घातलं पाहिजे. मी मनीषजींना गाडीत बोलत होतो, मला ना सावंतवाडी मतदारसंघातले जे कार्यकर्ते ना नेहमी प्रामाणिक तुम्ही काम करतात ना, मग नेहमी मला दबावात वाटतं, नेहमी भीती असते की साहेब आता कुठे लगेच बातम्यांवर काहीतरी Breaking News चालली, आमचा महेशचा लगेच फोन येतो, ते साहेब काय नवीन काय होणार नाही ना, परत आमच्या मानेवर कोणाला बसवणार नाही ना तुम्ही, लगेच फोन येतो, चिंता वाटते, लगेच फोनाफोनी होतो, लगेच कोण कोणाला कुठे मंत्रालयाला जाऊन कोण कोणाला भेटत पण नाही, उगाच सुरसुरी सोडायची, बाहेर जाऊन कारकूनला भेटत असतील आणि बोलतात काय बावनकुळेंना जाऊन भेटले, अशी लोक आपल्याकडे आहेत. आणि लगेच मग आपल्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये चर्चा होते. काही लोक परत हळूहळू हळूहळू सदस्य नोंदणीमध्ये आपलं नाव नोंदवायला लागले. त्याचा उल्लेख मी प्रभाकरजींना केला का प्रभाकरजी हे नाव याच्यात आलं कसं, तर मग लगेच कार्यकर्त्यांमध्ये ती चिंता चर्चा. प्रभाकरजी मी तुम्हाला एक सांगेन, आपल्याला अगर इकडल्या सावंतवाडी मतदारसंघाच्या कार्यकर्त्याला प्रामाणिक पद्धतीने अगर ताकद द्यायची असेल, कारण का कार्यकर्त्याला जे करायचं होतं ते करतात, अशी कुठलीही एक पण निवडणूक नाही, लोकसभा असो किंवा विधानसभा, जेव्हा जेव्हा सावंतवाडीच्या कार्यकर्त्यांची आपण परीक्षा घेतली आहे तेव्हा तेव्हा कार्यकर्ते मेरिटमध्ये पास झाले, अशी कार्यकर्ते आज आपल्याकडे समोर तयार झालेले आहेत. पण त्या तुलनेने आपण सगळेजण स्टेजवर बसलेले लोक कसे वागतो हेही हे सगळेजण आता बघतायत की बाबा आम्ही आमचं काम केलं, आता तुम्ही काय करणार, तुम्ही आम्हाला कधी मोठं करणार की लगेच दुसऱ्याला कोणाला मान्यवर आणून बसवणार, हे बारकाईने सगळेजण बघताय, निहारताय, बातम्या हळूहळू चर्चा करताय. कधी कधी काय होतं, मांजर जेव्हा दूध पिते तेव्हा तिला वाटतं की कोण बघत नाही, सगळे बघत असतात. आणि तसंच आमचे हे कार्यकर्ते प्रभाकरजी आपल्याला फार बारकाईने बघताय की आपण आता पुढे काय करतोय. म्हणून आपण ज्या दिवशी आपण ह्यांना विश्वास देऊ शकू, शब्दापलीकडे कृतीतून विश्वास देऊ शकू की ह्याचा पुढचा जो काय प्रवास आहे तो जे कोण प्रामाणिक आमच्या पक्षाबरोबर राहिले, ज्यांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा तिथे व्यवस्थित पद्धतीने प्रामाणिक पद्धतीने गावागावापर्यंत पोहोचवला, ह्याच्या पुढची प्रत्येक निवडणूक ही त्याच कार्यकर्त्यांची असेल. हा शब्द आजच्या निमित्ताने आपण त्या कार्यकर्त्यांना दिला पाहिजे, हा विश्वास त्या लोकांना दिला पाहिजे की तुम्ही चिंता करू नका, बातम्या कुठल्याही असून दे, अफवा कोणाला कुठलाही असून दे, कोण कोणालाही जाऊन भेटून दे, तर पण पक्षाचं नेतृत्व हे प्रामाणिक कार्यकर्त्याच्या बरोबरच राहील, हा विश्वास आपण आजच्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने दिला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.